तुम्ही बघत आहात Janmat_Marathi.
नारेडकोच्या वतीने डोंगरे वसतिगृह मैदान येथे आयोजित होमेथॉन 2023 प्रॉपर्टी एक्स्पो या प्रदर्शनाच्या चौथ्या दिवशी रविवारी सुट्टीची पर्वणी साधत नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद नोंदवला. 4 दिवसात सुमारे 59,000 नागरिकांनी भेट देत आपल्या घराच्या स्वप्नांना बळ दिले, तर 311 नागरिकांनी प्रदर्शनात विविध बिल्डर्सच्या माध्यमातून नवीन वर्षाच्या मुहूर्तावर घरांचे बुकिंग केले आहे. प्रदर्शनाचा अखेरचा दिवस असून प्रमुख मान्यवर व मुख्य प्रायोजकांच्या उपस्थितीत सायंकाळी 6 वाजता समारोप कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. नागरिकांनी प्रदर्शनाला भेट देण्याचं आवाहन होमेथॉनचे मुख्य समन्वयक जयेश ठक्कर, अध्यक्ष अभय तातेड, सचिव सुनील गवादे, सहसमन्वयक शंतनू देशपांडे, भूषण महाजन यांनी केले आहे. सर्वसामान्यांच्या स्वप्नातील घरकुलाचे स्वप्न साकार करण्यासाठी नॅशनल रिअल इस्टेट डेव्हलपमेंट काउन्सिलतर्फे दिनांक 21 ते 25 डिसेंबरपर्यंत सकाळी 10 ते रात्री 8 असे 5 दिवसांचे होमेथॉन प्रदर्शन आयोजित करण्यात आले. या प्रदर्शनाच्या उद्घाटनाच्या पहिल्या दिवसापासून नागरिकांनी या प्रदर्शनाला भेट देत विविध गृह प्रकल्पांच्या स्टॉल्सला भेटी दिल्या. प्रदर्शनाचे वैशिष्ट्य म्हणजे 15 लाखांपासून ते 12 कोटी रुपयांपर्यंत, म्हणजेच सर्वसामान्य ते उच्चभ्रू अशा सर्वांना परवडतील अशा दरात गृहप्रकल्पांचे पर्याय उपलब्ध करून देण्यात आले आहेत. प्रदर्शनाला आतापर्यंत 59,000 नागरिकांनी भेट देत गृहप्रकल्पांची माहिती घेतली.
मयूर कपाटे, निशम डेव्हलपर्सतर्फे आम्ही नाशकातल्या महत्त्वातल्या प्रीमियम लोकेशन्स ज्याला म्हणता येईल तिथे अफोर्डेबल कमर्शियल ऑफिस स्पेसेस उपलब्ध करून दिले आहेत. सांगायचं झालं तर कॉलेज रोडच्या जवळ भोसला मिलिटरी स्कूलच्या समोर आमचं निशम अर्बानिया हे प्रोजेक्ट आम्ही नुकतंच हँडओव्हर केलं. तिथे साधारण 300 ते 400 स्क्वेअर फुटापासून पुढे आम्ही कमर्शियल ऑफिस स्पेसेस उपलब्ध करून दिलेले आहेत. नाविन्यपूर्ण बांधकाम, मेंटेनन्स फ्री डिझाईन आणि व्यावसायिक लोकांना त्यांच्या ऑफिससाठी उत्कृष्ट व्हेंटिलेशन, उजेड हवा असलेली कमर्शियल स्पेस आम्ही उपलब्ध करून दिलेली आहे. त्याचप्रमाणे ABB signal Trimbak road front तिथेही एक आम्ही ऑरम प्रीमियम बिझनेस हब याचं काम नुकतंच सुरू केलेलं आहे. तिथे पण 400 ते 500 स्क्वेअर फुटाच्या साईजमध्ये ऑफिस स्पेसेस उपलब्ध करून देत आहोत. लोकेशन प्राईम असल्यामुळे Trimbak road front, city centre mall, Mahatma Nagar असा तो प्रीमियम स्पॉट असल्या कारणाने तिथे ग्रँड शोरूम्स पण डिझाईन केलेले आहेत. त्याचप्रमाणे कॅनडा कॉर्नरजवळ याच पद्धतीने प्रीमियम शोरूम्स, शॉप्स आणि प्रीमियम ऑफिस स्पेसेस उपलब्ध करून दिलेले आहेत. लिव्हिंग सॉलिटेअर या नावाने ते प्रोजेक्टचं काम सुरू झालेलं आहे.
कमर्शियल स्पेसेसबरोबरच निशम डेव्हलपर्सचं वैशिष्ट्य म्हणजे गुणवत्तापूर्ण बांधकाम. आम्ही नुकतंच महात्मानगर येथे 3 BHK साधारण 1850 ते 1900 स्क्वेअर फूट या साईजमध्ये बंगलोप्रमाणे डिझाईन असलेले फ्लॅट्स याची बिल्डिंग सुरू केलेली आहे श्रीनिवास निकेतन या नावाने. त्याचप्रमाणे दिंडोरी रोड फ्रंट, CDO मेरी या भागामध्ये 1500 स्क्वेअर फुटाचे 3 BHK flat हे लवकरच आम्ही ते प्रोजेक्ट सुपूर्द करतो आहे. ज्याला मॉडर्न ॲम्युनिटीज म्हणता येतील त्या सगळ्या ह्या सगळ्या प्रोजेक्टमध्ये आम्ही उपलब्ध करून दिलेले आहेत. त्याच पद्धतीने नरेडकोचे आम्ही मेंबर्स असल्याने नरेडकोचा बिल्डर्स मेंबर्स प्रोटोकॉल म्हणून सगळे प्रोजेक्ट रेरा रजिस्टर्ड, रेरा फॉर्ममध्ये काम करणारे आणि सगळ्या नियमांची ग्राहकांना यथायोग्य माहिती देऊन हे प्रोजेक्ट सुपूर्द करतो आहे.
Prashant Harchand Patil, Pacific Builders. होमेथॉन Nashik या प्रॉपर्टी एक्झिबिशनमध्ये आपण स्पेशली आपल्या स्टॉलवर ते प्रभू काउंटी म्हणून माझा प्रोजेक्ट आहे, त्यामध्ये होमेथॉन एक्सपोच्या याच्यामध्ये बुकिंग केल्यास चांदीचे नाणे आपण गिफ्ट देतोच आहे. त्याचबरोबर आम्ही पर्यावरणपूरक असं सायकल, इलेक्ट्रिक सायकल ही प्रत्येकाला फ्लॅट बुकिंगवरती 2 BHK, 3 BHK flat booking केल्यास त्याला एक स्पेशल गिफ्ट म्हणून देत आहे या 5 दिवसाच्या याच्यामध्ये. यापूर्वीसुद्धा पॅसिफिक बिल्डर यांनी सायकलचं पर्यावरणाच्या पूरक हे करण्यासाठी जवळजवळ 15 ते 20 सायकल्स आतापर्यंत आपण एक 5 ते 2-5 वर्षामध्ये लोकांना दिलेले आहे. मी स्वतः सायकलिस्ट पण आहे आणि मी स्वतः पंढरपूर वारी मी आणि माझा मुलगा 5 वर्षापूर्वी पंढरपूर वारी 365 किलोमीटर सायकलवारी पूर्ण केलेली आहे. त्यापासून मी प्रेरणा घेऊन प्रत्येकाला सायकल गिफ्ट द्यावी हे माझ्या मनामध्ये आलं.
जबाबदारी न्याय हक्काची.